नमस्कार मित्रांनो, मी तुमचे स्वागत करत आहे माझ्या महेंद्र ट्रॅव्हल ब्लॉगमध्ये. तर मी आज कालच आलो होतो गावाला. तर मी विक्रमगडला आहे सध्या पालघरमध्ये. तर आज खूप मस्त वाटतं मला इकडे येऊन. रात्रीच आलो होतो, पण रात खूप मस्त वाटतं, आज फ्रेश वाटतं मस्त की दिवस पण मस्त आहे, वातावरण पण एकदम भारी आहे. त्याच्यामुळे जरा बघायला जरा मस्त वाटतं. आईने इकडे शेती केली, शेतामध्ये म्हणजे भात कापून झाल्यानंतर सगळे शेती बिती केली. पूर्ण हा आमचा शेतीचा भाग आहे. ते इथं वाडी लावली, त्यामध्ये वांगी, मिरच्या वगैरे ते छोटीशी झाडं भेटतात. 150 का 250च्या आसपासमध्ये 150 रुपये भेटतात. तर ती विकत आणली आणि ती लावली जरा शेतामध्ये तिथे. ते तुम्ही तुम्हाला दाखवत आहे, तिथे दाखवतो तुम्हाला. तर मी पुढे नाही जाऊ शकत, पण इथून तुम्हाला झूम करून दाखवत आहे. हे वाडी लावली, रोपं लावली थोडी थोडी लाईनशीत. तर ही पूर्ण शेती आहे, शेतामध्ये सगळं चालू आहे. छोटीशी जागा घेतली, त्यामध्ये लावले. आणि इथं कुंड आहे, या कुंडातून पाणी सर डायरेक्ट तिथून जमिनीतून पाणी तिथे जातं. हे माझं घर आहे, हा माझ्या घराचा मागचा भाग आहे. हे इथे हे पान आपला ब्रह्मकमळ म्हणतात नाही का, हे झाड इथे आहे. माझ्या घरात, ठाण्याच्या घरातमध्ये पण लावले. तर हे मागचं वातावरण असं आहे आमच्या इकडे. झाडं खूप इच्छा असते की घराच्या शेजारी झाडं असावी, पण झाडं असल्यामुळे जनावरं पण खूप येतात. त्यामुळे काही लोकांनी ते झाडं काढून टाकली, पण आम्ही ठेवली आहेत, कारण का जंगल म्हणून वाटलं पाहिजे. बाजूलाच विहीर आहे, विहिरीत 30 फूट खोल आहे. त्यामध्ये आताच पावसाळा संपला, त्याच्यामुळे थोडंसं पाणी कमी झाले, नाहीतर ही विहीर एका टायमाला पूर्णपणे भरून जाते. तर ही विहीर पूर्णपणे भरून जाते, त्याच्यामुळे कासवमध्ये कासव पण भरपूर येते आमच्याकडे. आपण कासव सगळे विहीर भरल्यामुळे ती कासव पूर्ण आमचे निघून गेले. ते बाजूला छोटासा इंजिन ठेवलेला, पण तो कोणाला दिल्यामुळे आम्ही कोणाला वापरायला दिला, त्याच्यामुळे त्यांनी खराब करून सोडला आणि तो आता तसाच बंद पडू नये. हे असं आमच्या गावचं वातावरण आहे. थोडंसं जंगल असल्यामुळे जरा बरं वाटतं, कारण की जंगल आता खूप कमी बघायला भेटतं, कारण लोक घरं बांधून राहिली ते पण जंगल सगळे तोडून टाकले त्या लोकांनी. पण आम्ही इथं थोडंसं टिकून ठेवलं का जरा बरं वाटतं बघितल्यावरती, मन फ्रेश होतं, खुलतं.
तर आम्ही इथे हे झाडं पण लावलीत, कलम्याची झाडं, म्हणजे कलम्याची आंबे नसतात का, ती पण लावली. पुढे गेलो असतो पण पुढे जरा खूप भयानक आहे, कारण इकडे आमच्या इकडे साप बीप वगैरे भरपूर काय फिरतात, थोडंसं जंगल वातावरण असल्यामुळे. हे बघा, हे इथं हळदीचं झाड आहे थोडंसं. आणि आमच्याकडे चंदनाचं झाड पण आहे, दाखवतो. त्याची बिये इथपर्यंत आलीत. हे बघा, ही बिये आहेत, हे बी म्हणतात त्याला. हे चंदनाचं लाल बी, पण ह्याला वास नाही. आमच्याकडे आहे पण त्याला वास नाही. हे बघा, 2-3 इकडे बिया पडलीत इथे. बघा इथे कसे काय इथे येऊन पडतात ते माहीत नाही. 4 बिया मला इथेच सापडली. हे बघा, हे इथं केळीचं झाड, इथं कलम्याचं झाड आहे पाठीमागे आमच्या. वातावरण खरं खूप छान वाटतं सिटीपेक्षा ना, म्हणजे शहरापेक्षा इथं गावच्या साईडला वातावरण एवढं बघितलं ना खूप मस्त वाटतं, बघण्यासारखं असतं आणि मनही खूप फ्रेश होऊन जातं. तसं बघितलं तर तुमच्या गावाला पण खूप मस्त असेल मला माहिती आहे, कारण की प्रत्येकाचं गाव खूप सुंदर असतं आणि खूप बघण्यासारखं असतं. आमच्या गावाला पण असंच मस्त आहे, आम्ही पण येतो दर शनिवार रविवार सुट्टी असते तेव्हा आम्ही येतो, किंवा मध्ये मध्ये पण सुट्टी असली तरी पण येतो. आणि पूर्ण आठवडाभर जर सुट्टी असली म्हणजे जर काय कुठला फंक्शन असलं, काय कार्यक्रम असलं किंवा हॉलिडेज असले तर आम्ही दर शनिवार रविवार येतो. पण मजा असते गावची वातावरणाची हवा, म्हणजे एक टाईपचं सुख समृद्धीनी पूर्ण भरलेलं असतं. पण फक्त फरक फक्त एवढाच असतो की जर पैसा कमवायचा असेल तर तो सिटीमध्येच भेटतो, आणि जर सुख शांती आणि नंतर ना आनंद पाहिजे असेल ना तर तो गावच्या साईडलाच भेटतो. ही गोष्ट मी खूप खूप वेळा ऑब्झर्व केली, हे खरं आहे, भलेही कोणाला पटत नसेल असेल, पण मी माझ्या मनातली एक छोटीशी गोष्ट मी तुम्हाला व्यक्त केली, तर हे खरं आहे पण. तर बघा, चंदनाचं झाड तुम्हाला दाखवतो. तर हे बघा, हे आमचं चंदनाचं झाड आहे हे वालं, पण ह्याला वास बीस काय नाही. असं म्हणतात चंदनाच्या झाडावरती पण हे साप सर्प वगैरे येऊन बसतात. हे बघा, दुसऱ्या डायरेक्शन दाखवतो तुम्हाला. हे बघा, हे इथून पुढे हा हे झाड आहे ना, हे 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 इथून पूर्ण वरतीपर्यंत गेलेले हे चंदनाचं झाड आहे. हे खूप वर्षापासून आहे आमच्या इथे.
म्हणजे माझे आजोबा होते तेव्हापासून आजोबांनी लावलेले तेव्हाचं हे झाड आहे. अजून तरी तसंच आहे, पण इथे सूर्यप्रकाश आणि जागा जमीन थोडीशी हे असल्यामुळे ते जास्त मोठं वाढत नाही. एक वेळेस विचार केलेला आम्ही चंदनाची खेती करावी, पण जागेचा हे जरा जागा कमी असल्यामुळे आम्ही विचार केला जाऊ दे नको, आपल्याकडे जागा कमी आहे त्याच्यामुळे होणार नाही, म्हणून आम्ही तो विचार टाळला. आमच्या घराची राखण करणारी छोटीशी ही, अरे काय काय हां, हे आमच्या घरात एक छोटीशी, हिला आम्ही राणी बोलतो, पप्पी आमची हुशार. जा, ही नेहमी आजीसोबत असते, इकडे तिकडे फिरत असते. लहान असताना लहानपणी कोणतरी हिला इथं आणून सोडलेला, त्यापासून ही आमच्या इथेच वाढली. आणि हे बघा, हे पानफुटी, ही पानफुटीची तुम्ही झाड बघितलीच असणार, तुम्हाला माहीत आहे, ही पण एक औषधी वनस्पती आहे. हे सगळं औषधी वनस्पती आहे आमच्या इथे सगळी. तू काय करते इथे, जा फिर तिकडे. अरे अरे, हे जवळ आता जवळजवळ बघितलं जवळ येतं हे आमचं असं आहे. ही हां, तुम्हाला पानफुटीचं वैशिष्ट्य सांगतो. पानफुटी ही खूप शरीरासाठी खूप चांगली असते, कारण पानफुटी ही तुमच्या मोडलेल्या हाडावरती पण तुम्ही त्याच्यावरती वापर करू शकता, कारण की ते खूप मस्त असते. कारण जसं पानाला पान फुटतं म्हणजे पानाला मुळं फुटतात अशा टाईपचं असतं, म्हणून हे खूप औषधी टाईपचं असतं. आणि त्या व्यतिरिक्त अजून औषधी वनस्पती असतात, ते शेतामध्ये उगतात, ते तुम्हाला नंतर कधीतरी दाखवेन मी. आणि हे तुम्हाला दाखवून ठेवतो की तुमच्या घरात पण कोणाचं हाड मोडलं असेल किंवा हात थोडासा फ्रॅक्चर झाला असेल किंवा काही तुमच्या शरीरामध्ये म्हणतात ना रक्त गोठतं, तेव्हा मग हे औषध दरवेळेस असं म्हणजे कच्चं खायचं असतं, पाण्यात असं गरम करून वगैरे काय नाही, फक्त पाण्यात धुवायचं, नॉर्मल पाण्यात, गरम पाण्यात धुवायचं, स्वच्छ करून खायचं. ह्याच्याने म्हणतात ना कोणाचे गुडघे दुखी असतात, कोणाला चालता येत नाही, कोणाला अशा गोष्टी खूप साऱ्या गोष्टी असतात. त्याच्यामुळे लोकं जाग्यावरती बसून असतात आणि डॉक्टरकडे जाऊन त्यांचे खूप सारे इलाज वगैरे होतात. त्याच्यामुळे त्यांना मी एक सांगतो की तुम्ही जास्त काय करू नका, हळद लावा पायावरती, हळद लावून त्याच्यावरती हे पानफुटीचं औषध लावा, जेणेकरून तुमचं पाय म्हणजे तुम्ही म्हणतात ना 2-3 आठवड्यामध्ये तुमच्यामध्ये काहीतरी फरक जाणवेल तुम्हाला. ही गोष्ट खरी आहे, कारण की मी बहुतेक बघितले, मला माहीत नव्हतं, पण माझी आई आणि आजी हे त्यांना सांगायचे की हे काहीतरी औषध आहे का, मग तेव्हा माझी आजी आणि आई हे सगळं म्हणजे द्यायची लोकांना, तेव्हा मग ते बोलायचे की हां खूप खरंच फरक पडतो. आणि ही गोष्ट खरी आहे.
त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगेन की तुम्ही तुमच्या घरात पण कुठेतरी दिसेल एक पान आणा, तुमच्या कुंडीमध्ये लावा. शहरामध्ये खूप साऱ्या जणांकडे अशी औषधे नसतात आणि काहींना माहीत असतात, ते फुकटचे तुमचे पैसे वेस्ट करता, तुम्ही वेस्ट घालवता. त्याच्यामुळे असं काही करू नका, तुम्ही आणा. फक्त एक पान आणलं तरी पण ते खूप चिकार आहे, तुमचं पूर्ण कुंडी भरून जाईल काही दिवस महिन्यानंतर. कारण त्याला पानाला पान फुटतं, पानाला मुळं फुटतात, त्याच्यामुळे खूप इम्पॉर्टंट असतं. तर हे तुम्हाला बेसिक सांगितलं आहे. आता तुम्ही बोलतात की आजचा टॉपिक काय आणि कुठं चालला आहे, तर तुम्हाला पटलं तर बघा, नाही तर व्हिडिओ स्किप करून तुम्ही दुसऱ्या व्हिडिओवर जाऊ शकता. मी तुम्हाला काही थांबवत नाही. ठीक आहे, चला तर जाऊया पुढे. ठीक आहे. तर तुम्हाला दाखवत आहे, हां, तर तुम्हाला दाखवत आहे मी आंबाडीचे दोडे म्हणतात ते, आंबाडीचे दोडे माझ्या आजीने खोडून आणलेत ते. तर ह्या आमच्याकडचे आंबाडीचे दोडे हे भाजीला खातो आम्ही. हां, हे बघा, हे बघा, हे असे असतात, हे खायला खूप मस्त असतात. हे असे आम्ही शेतातून वगैरे असे कापून आणतो. हे बघा, हे असे झाड असतं त्याचं. ह्याला आंबाडीचा पाला असतो, हा आंबाडीचा पाला तो पण भाजीत टाकून खाऊ शकता. मी कोलंबी म्हणता वगैरे काय म्हणजे त्या भाजीमध्ये मांसाहारी वगैरे कोलंबी वगैरे त्याच्यामध्ये टाकून खाऊ शकता, मस्त लागते भाजी ती पण. हे खाल्लं, हे पण गोड लागतं, हे पण गोड लागतं. हा पूर्ण झाडच गोड आहे, म्हणजे आंबट लागतं, गोड नाही लागत, माफ करा, आंबट लागतं. तर हे असे खोडून टाकायचे, हे असे काढून त्याचे सेपरेट भाग करायचा. तर हा आतला भाग असतो आणि हा त्याचा बाहेरचा भाग. हे बघा, हे असे. तर आजीने पूर्ण खोडून आणलेत.
दाखव.
हे खायला पण चांगलं असतं, ह्याच्यामुळे कोणता प्रॉब्लेम होत नाही. आणि हे शुद्ध गावठी असल्यामुळे ह्याच्यामुळे शरीर पण ताजंतवानं आणि मस्त राहतं. हे जुन्या काळी म्हणतात ना, भाज्या वगैरे नसायच्या तेव्हा हेच ती फळं वगैरे हे ते शेतातले आणून वगैरे अशी भाजी बनवायची, तेव्हा खायचे. त्यावेळेस जुन्या काळी म्हणजे 19व्या सदीच्या म्हणजे आसपास गावच्या साईडले म्हणजे जंगलात राहणाऱ्या लोकांसाठी हे एक टाईपचं कांदे बटाटेसारख्या मौल्यवानसारख्या गोष्टीसारख्या असायच्या, ते ह्या गोष्टी आहेत आणि हे अजून तरी चालतं.
खबर का आपण आता थांबेल.
कुठे?
खबर का आपण आता थांबेल.
कुठे? तर मित्रांनो, थंडी खूप आहे. आता मी झोपलोय जरा, बसलोय बेडवरती, नंतर TV बघतोय जरा सध्या आणि आता झोपेन थोडा वेळ. तर आजच्या ब्लॉगला इथेच आपण थांबूया. भेटूया आता पुढच्या ब्लॉगमध्ये. ठीक आहे, तोपर्यंत टाटा, बाय बाय.